सुखासा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्र महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या खाली मरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वे साधु सत लहन थोड़ लेकी बाई अवगाम महाराष्ट्र देवाला गाराण घर जेजुरी ऐसी खंडोबा पंडरपुर खंडोबा तो तुर्जापुर भवानी आई दारूगढ़ दारूगढ़ आई दारूगढ़ सरते शेवटी देवानं गाराण ऐकलंच शाली वंशके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य वध्यतृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला

बालवयापासूनच शिबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत सामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी तूच अर्जुन तूच केशव तू सारथी करु निर दे भूमि स आहुती करु बार घि मार दे स आहुती तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करुणी एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसूरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी जेदे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या स्वराज्या बांधणीची हिंदवी स्वराज्य राष्ट्रभावने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी

पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान

महाराजांची कीर्ती बेफाम भल्या भल्या भाल्याना फुटला घाम याला कोण घालील दरबारी पुस्ती बेगम पड़ी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर काजर येत तिच्या अंगार दरबार झाला गपगार कुणी घेईना पुढाकार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हान त्यानं विडा उचलला नावतेच अफजल खाने या नावतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने कान बोलला छाती ठोकून शिवबाला ताकतो चिरडून yeah. आता शेवबाच काय खरं नाही इकडं निजाम तिकडं मोगल पलीकड इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाल रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान

संगती बाबाच्या संगतीला सय्यद बंडाच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ खाना खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला <laughs> खाभिमान मान्याला खनधाभिमान मान्याला कट्यारीचा अंगाला खानाचा वार फुका गेला खाण यडबडला इतक्यात महाराजा न पोटा मंदी पिचवा ठेके लोरा पोटा मंदी पिचवा ठेके लोरा वाघे न महाराज केला वाघे फौज घेऊन शिवा काशी यांना बोलावून घेतलं आणि विचारलं शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस आणि शिवा महारा वही महाराज जातो की आणि मग काय घातलं काय रात्रीच्या पहिलं कड उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती पावसानं ओली झाली धरती रात अंधारी मावल चालती दुसऱ्या पालखीत शिवा काशी तो मोठा चालला दादा दोन दिवसाला दोन पालख्या गेलेल्या शिवाला बाहेर काढलं सिद्धी समोर बसवलं थोर बातमी आली हुजूर हुजूर शिवाजी शिवाजी आणि तलवार काढली शिवावर तू कोण वरना शिवा हसला आणि म्हणाला अरे जन्माला जरी शिवा काशीत म्हणून आला असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मारतोय हे भाग्य काय कमी आहे का आणि कडाडला सिद्धी सिद्धीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला भाजीनं गजापूरची भाजी भा। खिंड गाठली आणि भाजी आता करू नका तुम्ही निम्मी घेऊन आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो राजे म्हणतायत नाही बाजी जीवाची बाजी लावून आपण इथोर आलोय आता जे होईल ते मिळून करू आणि राजे म्हणतायत नाही लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला काय राहून बाजी खिंडीला सुखरूप इथ न जाव तो तोड वावा त्या वैशऱ्याला येथील रयतेला सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंडाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवेत शिवबा होय सौराज्य परीस मोठ मंगल कार्य कंच आम्ही असताना राज चौथा कोंडाण्यावर जाणार आगी तुडी घालणार वाघाच्या तोंडी मान देणार मा आमचा उपेग काय वटांवर या मुठमुठ मिशा कशाला या पराती एवढ्याला छात्या कशाला हे मुदगलाव आणि टनक दंड कशाला ही ही मजबूत मनगट कशाला कशाला मिशांना पिळ भरायचे नाही ते कोंढाणा घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही कोंडाण्याचं पान म्याच उचलणार राज आधी लगीन कोंढाण्याच मंग राय तुमच्यासारख्या मोगलांच्या गुलामांना हे कधीच समजायचं नाही कसा सावराज्याच शिवाजी राजांच भागव्याच रक्षण कराया आम्ही मराठे छातीचा कोट करून वाहोत तुमचं वंगळ हात चौराच्या पातूर पोचस्तवर तू खुडून टाकू आम्ही साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला

शुभ आला तुम्ही सुख रुपय आवा तो त्या द्यावैश आला सुरक्षा हवी आहे त्यांच्या सुरक्षेसाठी कोंडाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवे होय सौराज्य परीस मोठं मंगल कार्य कंच आम्ही असताना राज चौथा कोंडाण्यावर जाणार आगी तोडी घालणार वाघाच्या तोंडी मान देणार आव मा आम उप काय आहे वटांवर या मुठमुठ मिशा कशाला या पराती एवढ्याला छात्या कशाला हे मुदगला आणि दंड कशाला ही ही मजबूत मनगट कशाला कशाला निशांना फिळ भरायचे आवसाय कोंडाणा घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही कोंडाण्याचं पान न्यास उचलणार राज आधी लगेन कोंढाण्याचं मंदिर आहे तुमच्यासारख्या मोगलांच्या गुलामांना हे कधीच समजायचं नाही शिवाजी राजांचं भाग याच रक्षण कराया आम्ही मराठी छातीचा कोट करून तुमचा वंगळ हा सौराज्या पातूर पोचस्तवरून आम्ही साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला